नमस्कार मित्रांनो, लीगल अवेअरनेस वेब सिरीजच्या एकविसाव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांनी अजूनही हा चॅनेल सबस्क्राईब केला नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा व बेल आयकनही दाबावे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण एफ आय आर म्हणजे काय आणि एफ आय आर कसा फाईल करतात हे पाहिले आहे. आपल्याला हेही माहिती आहे की एफ आय आर दखलपात्र गुन्ह्यांमध्ये रजिस्टर केला जातो. त्यानंतर पोलीस गुन्ह्याची चौकशी करण्यासाठी ज्याच्या विरुद्ध एफ आय आर दाखल झाला आहे त्याला चौकशी करण्यासाठी स्टेशनला बोलावतात. त्यात जर काही पुरावा मिळाला तर अधिक चौकशीसाठी पोलीस त्या व्यक्तीला अटक करतात. आज आपण आपल्या विरुद्ध कोणी खोटा एफ आय आर केला आणि त्यामध्ये जर आपली चौकशी होण्याची शक्यता असेल अथवा आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असेल आणि आपल्याला अटक होण्याची शक्यता असेल तर असा खोटा एफ आय आर कसा रद्द करायचा हे पाहणार आहोत. खोट्या एफ आय आरमुळे अटक झाली तरी आपल्या सामाजिक प्रतिष्ठेला धक्का हा पोचतोच आणि तसा तो पोचून आपली प्रतिमा कलंकित करण्यासाठी असा खोटा एफ आय आर आपल्या हितशत्रूंकडून केला जाऊ शकतो. राजकारणामध्ये एकमेकांविरुद्ध असे खोटे एफ आय आर दाखल केले जातात हे आपण जाणतोच. खोटा एफ आय आर रद्द करण्यासंबंधीच्या तरतुदी आज आपण तीन वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये पाहणार आहोत. त्या स्टेजेस अशा आहेत. पहिली स्टेज म्हणजे एफ आय आर रजिस्टर झालाय, आपल्या विरुद्ध एफ आय आर रजिस्टर झालाय पण चार्जशीट अजूनही सेशन कोर्टामध्ये फाईल गेली नाही, केली गेली नाही, ही झाली पहिली स्टेज. दुसरी स्टेज अशी आहे की आपल्या विरुद्ध एफ आय आर रजिस्टर झालाय आणि चार्जशीट सेशन कोर्टामध्ये फाईल केली आहे परंतु कोर्टामध्ये अजूनही ट्रायल सुरू झाली नाही किंवा व्हायची आहे. आणि तिसरी जी स्टेज आहे ज्याच्यामध्ये एफ आय आर रजिस्टर झालाय, चार्जशीट सेशन कोर्टामध्ये फाईलही झाली आहे आणि सेशन कोर्टामध्ये त्या खटल्याची ट्रायलही सुरू झाली आहे. अशा ह्या तीन वेगवेगळ्या स्टेजेसमध्ये आपण तीन वेगवेगळ्या प्रकारे खोटा एफ आय आर रद्द करू शकतो. तर मित्रांनो, पहिल्या स्टेजमध्ये म्हणजे खोटा किंवा फॅब्रिकेटेड एफ आय आर आपल्या विरुद्ध जर रजिस्टर झाला असेल तर एफ आय आर रद्द करण्याची पहिली पद्धत आता आपण पाहूयात. पोलिसांनी एफ आय आर रजिस्टर्ड केला आहे पण कोर्टामध्ये चार्जशीट फाईल झाली नाही. अशा वेळेला खोट्या तक्रारीविरुद्ध आपण क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या चारशे ब्याऐंशीव्या कलमानुसार उच्च न्यायालयामध्ये हा एफ आय आर कसा खोटा आहे म्हणून तो रद्द करा असा अर्ज करू शकतो. उच्च न्यायालयाला या कलमाखाली असलेला अधिकार हा डिस्क्रिशनरी आणि इनहेरंट पॉवर म्हणून आहे. जर खोट्या तक्रारीमुळे एखाद्या व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला असेल आणि प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस या न्यायतत्वाचा भंग होत असेल अथवा मिसकॅरेज ऑफ जस्टिस होत आहे असं जर उच्च न्यायालयाला वाटलं तर उच्च न्यायालय हा एफ आय आर रद्द बातल करतं.
खोटा एफ आय आर करून एखाद्याच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते असं हायकोर्टाला वाटलं तर त्या व्यक्तीच्या मूलभूत स्वातंत्र्याचे रक्षण करण्यासाठी उच्च न्यायालय असा आदेश देतात. ज्या पोलीस अधिकाऱ्याने हा खोटा एफ आय आर रजिस्टर केला आहे त्यालाही उच्च न्यायालयामध्ये बोलावलं जाऊ शकतं आणि समजही देण्यात येते. आता आपण मित्रांनो दुसऱ्या स्टेजमध्ये म्हणजे पोलिसांनी एफ आय आर रजिस्टर करून कोर्टामध्ये चार्जशीट फाईल केली आहे, अशा वेळेला काय करायचं ते बघूयात. आता सेशन कोर्टामध्ये चार्जशीट फाईल झालेली आहे, अशा वेळेला आपण क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या कलम दोनशे सत्तावीस नुसार ही खोटी तक्रार म्हणजे खोटा एफ आय आर रद्द करण्यासाठी सत्र न्यायालयामध्ये अर्ज करू शकतो. ज्या कोर्टामध्ये चार्जशीट फाईल झाली आहे परंतु ट्रायल सुरू होणार आहे त्या सत्र न्यायालयामध्ये सेशन कोर्टामध्ये ह्याच स्टेजला हा अर्ज करता येतो. आता ट्रायल सुरू होण्यापूर्वी अर्ज मिळाल्यावर जर सत्र न्यायाधीशांना चार्जशीटमधील महत्त्वाचे दस्तऐवज म्हणजे पेपर्स आणि एव्हिडन्सेस हे सगळे मिळालेले असतात, अशा वेळेस दोनशे सत्तावीस नुसार केलेल्या अर्जाप्रमाणे फिर्यादी आणि आरोपी या दोन्ही पक्षाचे म्हणणे न्यायालय सर्वप्रथम ऐकून घेतात. त्याच्यानंतर चार्जशीटवरील पुरावेही बघितले जातात आणि जर त्यामध्ये आपल्या विरुद्ध कोणताही पुरावा नसेल किंवा चार्जशीटमध्ये पोलिसांनी दाखवलेला पुरावा हा इनसफिशियंट म्हणजे अपुरा असेल अथवा या चार्जशीटमध्ये पोलिसांनी दाखवलेला पुरावा हा इनॲडमिसिबल असेल म्हणजे दाखल न करता येण्याजोगा असेल तर कोर्ट या आरोपातून आपली मुक्तता करतात. यालाच त्या आरोपातनं डिस्चार्ज करणे असे म्हणतात, म्हणजेच दोषमुक्त करणे. अशा रीतीने खोट्या एफ आय आरमध्ये आपण सुटू शकतो, म्हणजेच आपण दोषमुक्त होऊ शकतो. तर मित्रांनो, दोनशे सत्तावीस नुसार जर कोर्टाने आपल्याला या आरोपातून जर मुक्त केलं नाही तर काय करायचं? तर अशा वेळेला सत्र न्यायालयामध्ये म्हणजे सेशन कोर्टामध्ये ह्या खटल्याची ट्रायल सुरू होते, हा खटला सुरू होतो, त्याची ट्रायल सुरू होते. अशा वेळेला आता आपल्या समोर तिसरा पर्याय उरतो आणि तो तिसरा पर्याय म्हणजेच क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या दोनशे बत्तीस नुसार मला या खटल्यातून दोषमुक्त करा, डिस्चार्ज करा असा एक अशा पद्धतीने आपण आपण मागणी करू शकतो आणि ह्याला ॲक्विटल ऑफ ॲक्युज्ड असेही म्हणतात. तर या कलमानुसार कोर्टामध्ये आता ट्रायल सुरू झालेली आहे आणि ट्रायलमध्ये फिर्यादी पक्षातर्फे पुरावा दिला गेला आहे, आरोपीचा अखेरचा जबाबही घेतला गेला आहे, दोन्ही पक्षांचा युक्तिवाद हा कोर्टाने ऐकून घेतला आहे आणि हे सर्व झाल्यावर जर न्यायाधीशांना वाटलं की आरोपीने अपराध केल्याचा पुरावा नाही तर न्यायाधीश या कलमानुसार आरोपीला दोषमुक्त करू शकतात, म्हणजेच अपराधाचा कोणताही पुरावा इथे नाही असं सांगू शकतात.
अशा रीतीने तीन वेगवेगळ्या मार्गाने आपण आपल्या विरुद्ध दाखल करण्यात आलेल्या खोट्या तक्रारींपासून स्वतःचा बचाव करू शकतो आणि आपली सामाजिक प्रतिष्ठा आणि प्रतिमा हे दोन्हीही वाचवू शकतो. तर या तिन्ही प्रकारात आपण निर्विवादपणे दोषमुक्त होऊ शकतो. तेव्हा मित्रांनो, आपल्या सामाजिक प्रतिष्ठेला धक्का लावण्याच्या उद्देशाने आपल्या हितशत्रूंपासून केलेल्या अशा खोट्या तक्रारींमुळे नाउमेद न होता स्वतःचे रक्षण करा. मित्रांनो, आजचा ह्या एपिसोडमधील हा भाग तुम्हाला आवडला असेल तर कृपया हा चॅनेल लीगल अवेअरनेस हा चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकनही दाबावं आणि आपली बहुमोल कॉमेंट कॉमेंट बॉक्समध्ये लिहावी. आपला बहुमोल वेळ तुम्ही मला दिलात याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात. Stay home, stay safe.